हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
म्हणून तुम्ही कुठली सोपस्कार पार न पडता नगराध्यक्षांना असं डायरेक्ट बेधडक पाडायचा अधिकार आहे का?
आता आम्ही पण
कुठल्या ते ते मग उद्याच्या दिवशी त्यांना त्यांना नगरपालिका पाडून टाकली, तुम्ही त्याला हा म्हणणार का? शासनाचा प्रतिनिधी म्हणून म्हणून तर तुम्ही त्याच्यावर बसलेले आहेत की तुम्ही या सगळ्या गोष्टी देखरेख केली पाहिजे.
मागे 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 चला मागे.
चांगलं आहे खराब आहे तुम्ही पाहिलं पाहिजे.
आपण काय मागणी घेऊन इथं उपोषण करतो?
तीन दिवसापूर्वी माननीय मुख्याधिकारी यांना आम्ही त्यांच्या कानावर टाकलेलं होतं की नगरपालिकेची वास्तू ही एका दानशूर व्यक्तीने जागा दिलेली आहे, बांधकामासाठी सुद्धा दानशूर व्यक्तीने मदत केलेली आहे. आज तो गोरगरिबाचा दवाखाना आहे. आज रोजी तिथला ओपीडी बंद करून तिथला दवाखाना बंद पाडण्याचा घाट माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या सोबत कर सत्ताधारी पार्टी नगराध्यक्षांच्या करतायत. आता तुम्ही बघितलेलं असेल, सीओंनी क्लिअर सांगितलं की नगराध्यक्ष तिथं अशा प्रकारचा आदेश देत आहेत. आपल्या नगराध्यक्षांना सुद्धा असं बिना कुठल्या कागदपत्रांना कुठल्या सोपस्कार न पाडता असा आदेश देण्याचा अधिकार नाहीये. आणि जर तसा देत असतील तर त्या अपात्र होऊ शकतात. त्यांच्या त्यांच्या विरुद्ध आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहे, कारण अशा प्रकारचं कृत्य भुसावळमध्ये कोणी खपवून घेणार नाही. कारण दवाखाना बंद पाडून ती जागा हडप करायचा प्रयत्न दिसतोय. कारण ही इथं नगरपालिका सुरळीत चालू असताना अचानक तिथं जायचं, तिथला पेशंटला तकलीफ द्यायची आणि मुख्याधिकारी शांततेने बसायचं. जर कोणी पाळत असेल, एक तिराईत माणसं तिथं पाडतायत, मुख्याधिकारी काय करतायत? मुख्याधिकाऱ्यांना वारंवार विनंती करून सुद्धा ते काय करते. म्हणून आज आम्ही माननीय मुख्याधिकारी आणि आपल्या प्रांत साहेब यांच्याकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. माननीय प्रांत साहेब आम्हाला न्याय देतील अशी आम्हाला त्यांच्याकडनं खात्री आहे. त्यामुळे आम्ही त्यांनाही आम्ही त्यांच्या कानावर पाण्याची तोडफोड सुरू होत आहे.
प्राण साहेबांनी अटक केला पाहिजे त्यांना.
माननीय मुख्याधिकाऱ्यांना वारंवार सांगून सुद्धा तिथं कुठलीही प्रकारची थांब काम थांबण्याचं चिन्ह दिसत नाहीये. आज रोजी तिथं ओपीडी बंद करून गोरगरीब जे पेशंट आहेत त्यांना घरी पाठवण्यात आलेलं आहे. तिथं तोडफोड सुरू आहे, तिथं भिंती पाडल्या जात आहेत, दरवाजे खिडक्या तोडल्या जात आहेत. याला कोणाला जबाबदार का?
मटेरियल येते तिथून बाहेर मटेरियल चालू झाला साहेब.
मला चार चार वेळा सांगतोय चला.
तुम्हाला इकडून बोलून तुम्हाला काय फायदा होतो
आणि का तुमचा मरी जायचा का?
साहेब? गोरगरीब लोक ओरडताय साहेब.
साहेब नाही, तुम्ही काय उत्तर द्या? मी चार वेळा तुमच्याकडे प्रेमाने सांगतो का काय उत्तर आहे?
साहेब, तिथं भरीत पार्ट्या केल्या जात आहे. तरी का होत नाहीये काय?
उद्या शांतता
तिथं भरीत पार्ट्या केल्या जात आहे. तरी भीती मारता तरी रेती आता आहे.
साहेब तिथे
हा कोणता प्रकार आहे?
साहेब तिथे
कोणता दवाखाना काम करताय तुम्ही?
तिथे तिथे राजोचा नगरसेवक निवडून आला त्याची पार्टी झाली तिथे आज.
अहो साहेब, चार चार पाच वेळा प्रेमाला बोलवलं आम्ही.
खरं का?
नाही, साहेब, झाला का? तीनदा झाला.
नाही, तिथे आज राजोचा नगर
बरं का?
अरे आज आज काही विनाकारण भरीत जबाबदार आहे.
भरीत पार्टी
राजीनामा द्या नाही तर मग.
म्हणजे एका दवाखाना तर काय?
तुम्ही राजीनामा द्या तरी जाऊन पाहता की आता चला तुम्ही बी.
चला साहेब, तुम्ही आमच्याबरोबर चला तुम्ही.
तुम्ही सांगा काम बंद झालं पाहिजे, काम चालू आहे साहेब, काम बंद नाही झालं ते काम चालू आहे. काय करायचंय हा?
जबाबदारी तुमची आहे.
साहेब, पेशंट पेशंट पण गेलो साहेब सकाळी.
नगरपालिका प्रशासनाचा अधिकार असो. नगरपालिका प्रशासनाचा अधिकार असो. गरिबांच्या दवाखान्यात उठणार नाही यासाठी तुम्ही आम्हाला मदत करा, कारण नगरपालिका प्रशासन गप्प आहे, मुखडून गप्प आहे.
आम्हाला कळू द्या.
भारतीय जनता पार्टीचा लोकशाहीचा.
दादागिरी आणि स्वतःचं वर्चस्व साबित करण्यासाठी त्यांनी हे षडयंत्र करत आहे. तर आमचे सी ओ साहेबांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही ते इथे या आणि ते काम थांबवा, नाही तर आम्ही इथून उठणार नाही.
पण एक लोकांनी.
कोणतीही प्रश-